श्रावणात गाभोली खायची इच्छा होते तर चला तुमच्यासाठी घेऊन आले Veg गाभोलीची भाजी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहेत चाईच्या मोहराची भाजी म्हणजेच गाभोळीची भाजी. आता तुम्ही विचार करत असणार की Veg गाभोळीची भाजी कशी असेल, तर ती भाजी आणि तिला गाभोली का म्हणतात, कारण ती भाजी गाभोली माशाच्या गाभोलीसारखी दिसते, जी दाणेदार असते आणि तिची चव पण तशीच लागते गाभोलीसारखी, किमान त्याहून अधिक चांगली लागते ही भाजी. ही भाजी तुम्हाला वर्षातून फक्त दोन महिने म्हणजे श्रावण आणि भाद्रपद या महिन्यात भेटते. आणि ही भाजी तुम्हाला साधारणपणे आमच्या एरियातल्या पनवेल कर्नाला एरिया या जंगलामध्ये सापडते. ही भाजी तुम्हाला पनवेलच्या जे तलापाली आहे तिकडे खाली आदिवासी माणसं बसलेले असतात, तिकडे तुम्हाला ती भाजी विकत भेटेल. आणि ही भाजी थोडीशी महाग आहे, पण हिचे चव तेवढीच चांगली आहे आणि हिचे फायदे आणि पौष्टिकता पण तेवढीच जास्त चांगली आहे. तर चला रेसिपीकडे वळूया.
तर मित्रांनो, ही बघा, आपण भाजी साफ करून घेऊया आता.
मित्रांनो, आता गॅस चालू केलेला आहे, कढई तापले. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार दोन मापटे तेल. तेल तापलेलं आहे आता मित्रांनो, याच्यामध्ये आपण ॲड करणार कांदा आणि बारीक चिरलेला कांदा आणि मिरची. चालतंय का? कांदा आणि मिरची मस्त तेलावर मारून घेऊया. तर कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे, त्याच्यात आता ॲड आपण करणार लसूण ठेचलेलं. तर मित्रांनो, चांगला कांदा आणि मिरची आणि लसूण परतत आहे. आता ह्याच्यात आपण ॲड करणार चवीपुरतं मीठ. आणि मिक्स करून घेणार. मित्रांनो, कांदा चांगला परतून झालेला आहे आपला. आता आपण ह्याच्यात टाकणार थोडीशी हळद आणि हिंग. आपण हळद आणि हिंग ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये. चांगला आता परतून घेऊया. कमी गॅस केलेला आहे, करपायला नको म्हणून. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण ॲड करणार ह्याच्यात ही भाजी. ही बघा, ही भाजी आपण ह्याच्यात ॲड करणार. ही आपण चांगली पाण्यात धुतलेली आहे ती एकच, आणि मिक्स करून घेणार. ही झटपट होणारी पाच मिनिटाची भाजी आहे आणि एकदम चविष्ट लागते ही भाजी. आता ही भाजी आपण वाफेवरती पाच मिनिटं ठेवणार. पाच मिनिटात भाजी रेडी होणार. मग कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घेऊ आपण. चला झाकण देऊन ठेवूया.
मित्रांनो, हे बघा, पाच मिनिटं वाफेत शिजवलेली आहे मस्त आणि आपली भाजी रेडी आहे. आता फक्त याच्यात कोथिंबीर टाकून थोडीशी मिक्स करणार आपण. बघा, पाच मिनिटात भाजी रेडी. हे आपण कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्ही याच्यात ॲडिशनल लिंबू पण ॲड करू शकता, जेणेकरून अजून त्याची चव वाढेल. मी लिंबू सध्या वापरलेला नाही, पण तुम्ही वापरू शकता. चला, आपली भाजी आहे रेडी. तर मित्रांनो, अप्रतिम अशी भाजी तयार आहे गाभोळीची. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की कशी झाली भाजी. तर मित्रांनो, फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ह्या भाजीला तुमच्या एरियामध्ये काय म्हणतात हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण ह्या भाजीला प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे नावं दिलेले आहेत. म्हणून तुम्ही तुमच्या एरियात जे ह्या भाजीला नाव दिलेलं आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्ही कधी भाजी खाल्ली की नाही ते पण सांगा. आणि जर नसेल खाल्ली तर नक्की ट्राय करा. मी तुम्हाला सजेस्ट करेन, ही भाजी श्रावणातच मिळते आणि आत्ताच तुम्ही खाऊ शकता. एकदम चविष्ट भाजी आहे. तर चला भेटूया.